नमस्कार, आपण GaavKhabar पाहतात आणि आज आपल्यासोबत नंदकुमार बोऱ्हाडे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहराध्यक्ष हे आहेत. तर आज आपण त्यांना विचारणार आहोत की या भागातील माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, पुणे म्हाडाचे अध्यक्ष, यांच्या शिवसेना पक्षात प्रवेश होण्यासंदर्भात ज्या चर्चा चालू आहेत, तर याच्यावर त्यांचं मत काय?
मी आता एक 2-4 दिवसात ऐकलंय, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे राष्ट्रवादी पक्षात अस्वस्थ आहेत म्हणून ही बातमी बाहेर आली असं मला वाटतं. त्याला कारण तसंच आहे, त्याला मूळ कारण ठरलं आहे आत्ता मंचर नगरपंचायत. मंचर नगरपंचायतमध्ये राष्ट्रवादी भाजपा यांची युती होती. तर ह्या नगराध्यक्षपदासाठी शिवाजीराव आढळराव पाटील यांचे निकटवर्तीय सुनील बानखेले यांच्या मिसेस नगराध्यक्षपदाला उभे होते आणि निवडणूक झाली. निवडणुकीमध्ये निकाल असा लागला का शिंदे गटाचे दत्ताभाऊ गांजळे यांच्या पत्नी नगराध्यक्ष झाल्या. 2 नंबरला सुनील बानखेले यांच्या मंडळींना मतदान झालं, 3 नंबरला थोरात यांना मतदान झालं. तर चर्चा ऐकत होतो आम्ही पण का राष्ट्रवादीचे जे मतदान आहे ते दादा म्हणजे थोडक्यात सुनील बानखेलेच्या मंडळीला होणार नाही, ते दुसरं इतर कोणाला, काही दत्ता गांजळ्याला मतदान करतील, काही शिवसेनेला, काही अपक्षाला मतदान करतील. आणि हेच कारण ठरलं. राष्ट्रवादीवाल्यांनी काय केलं का सुनील बानखेलेंची मंडळी नगराध्यक्षपदाची आहे ती काही आपल्या पक्षाची नाही, ती दादाची आहे. आणि दादाची तिथं पक्ष एक जरी असला तर तिथल्या लोकांनी असं केलं, दादाचा उमेदवार पडला पाहिजे. मग राष्ट्रवादीने हे आखलं गणित. मग वळसे पाटलांना हे माहीत असेल, मला माहिती, ते म्हणले असतील जाऊ द्या, आपला कुठं नगराध्यक्ष उमेदवार आहे, सुनील बानखेलेची मंडळी उमेदवार पडू द्या. आणि तसंच झालं. आणि आता ते नाराज झाले, नाराजच होणार ना, एवढं मोठं जर एका पक्षात असून तुम्ही गद्दारी केली, दुसऱ्यांना मतदान केलं, आणि म्हणून दादा नाराज आहे. ती सगळे तालुक्यातले मंडळी दादांना भेटायला गेले होते रविवारी, म्हणले दादा असं असं झालंय, तुम्ही आता काहीतरी निर्णय घ्या. मग माझं असं म्हणणं आहे, दादांनी पहिलीच चूक केली, काहीतरी 2 वर्षापूर्वी त्या घड्याळात गेले, तेच कार्यकर्ते होते ते तुम्ही घड्याळात जाऊ नका दादा, तुम्ही आहे तिथं शिवसेनेत राहा, म्हणजे शिंदे गटात शिंदे सेनेत गेले होते म्हणून. पण दादांनी काय ऐकलं नाही, मग हा घात झाला आणि म्हणून चर्चा येते का दादा शिवसेनेत जाणार आहे. मला एक जण म्हणला शिवसेनेत म्हणजे शिंदे गटात का उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत, म्हणून ते काय आता मला सांगता येणार नाही. मग आणि हा जास्त चर्चा काय आली, या आपल्या घोडेगाव पेठ जिल्हा परिषद गटामधील काही स्वयंघोषित कोण कोण नेते आहेत, कोण इच्छुक आहेत, त्यांचा जास्त प्रयत्न चालू आहे का दादांना शिवसेनेत घ्यायचं. म्हणलो काय भानगड आहे, त्याचाच का प्रयत्न चालू आहे.
त्याचा प्रयत्न असा चालू आहे का त्याला स्वतःला काहीतरी दादा आमच्या जिल्हा परिषद घाटामध्ये लांडेवाडी पण येते वडगाव, म्हणजे दादा शिवाजीराव दादा जर असतील बरोबर तर ताकद मिळालं उमेदवार निवडण्याची त्यांच्या हिशोबाने चान्सेस असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हे होणारच होतं. दादांना तिकडं दादांना आता लिमिटेड झाले दादा जवळजवळ असं वाटते मला. जिल्हा परिषद घाटातील एखादा माणूस त्यांना तिकडं प्रवेश करायला घेतोय म्हणजे असं मला वाटतं. मला काय कोणावर टीका करायची नाही, पण दादांनी बऱ्याच लोकांची तेव्हा पण म्हणणं होतं त्यांनी दादांनी पक्ष बदलू नये म्हणून ही वाईट दिवस आले.